लकी ड्रॉ आपण आज जाहीर तुमच्यापैकी एका ग्राहकाचं, लकी ग्राहकाचं नाव आपण याच्यातून काढणार आहोत. लकी ड्रॉ साठी जे काही गिफ्ट असणार आहे ते गिफ्ट मी तुमच्या समोर आणले. बॉक्सचं ओपनिंग करत आहे. आपण सर्व काही चिठ्ठ्या यामधून काढलेल्या आहेत, बघू शकता. एकही चिठ्ठी याच्यामध्ये बाकी ठेवलेली. काढून घे एक नाव. ग्राहक बंधूंनो, तुमचं आपल्या Elite Collection मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, दिवाळी संपलेली आहे आणि आता तो क्षण, ज्या क्षणाची तुम्ही, मी, आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण जवळ आलेला आहे. मित्रांनो, तो क्षण कोणता, तर लकी ड्रॉ जाहीर करण्याचा. होय मित्रांनो, लकी ड्रॉ आपण आज जाहीर करणार आहोत. लकी ड्रॉ साठी जे काही गिफ्ट असणार आहे ते गिफ्ट मी तुमच्या समोर आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही, गिफ्ट तिथं ठेवलेलं आहे. आणि लकी ड्रॉ साठी तुम्ही ज्या बॉक्स मध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर लिहून, ज्या बॉक्स मध्ये तुम्ही नाव आणि मोबाईल नंबर लिहून तुम्ही टाकला होता, तो बॉक्स मी तुम्हाला दाखवतोय. बघू शकताय तुम्ही, हा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये तुमच्यापैकी एका ग्राहकाचं, लकी ग्राहकाचं नाव आपण याच्यातून काढणार आहोत. तुम्ही बॉक्स बघू शकताय. हा, मी बॉक्स दाखवतोय तुम्हाला. तर या बॉक्स मधून आपण नाव काढण्यासाठी एका छोट्या मुलाला बोलवणार आहोत, ज्याच्या हस्ते आपण ते नाव लवकरच जाहीर करणार आहोत. चला मित्रांनो, मी त्या मुलाकडे तुम्हाला घेऊन जातोय. मित्रा, तुझं नाव काय?
गीतेश नितीन कुरवे.
तर ग्राहक बंधूंनो, आपण गीतेशला यासाठी बोलवलेलं आहे. चला मी तुम्हाला बॉक्स दाखवतो अनेकदा. बघू शकताय तुम्ही हा बॉक्स, हे बॉक्स ओपनिंग असणार आहे, बघू शकता. आणि मी आता हा बॉक्स गीतेशच्या हातात देत आहे, त्याच्यातर्फे तुम्हाला कन्फर्म करून देत आहे. अं, गीतेश, बॉक्स कुठं फाटलेला, डॅमेज कुठं आहे का बघून घे.
कुठं नाही.
तर चला मित्रांनो, आता त्या क्षण जवळ आलेला आहे. मी बॉक्सचं ओपनिंग करत आहे. ठीक आहे, चला आपण बॉक्सचं ओपनिंग करूया. तर मित्रांनो, मी बॉक्सचं ओपनिंग केलेलं आहे. आता ह्यातली आपण एक नाव काढणार आहोत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्या समोर याच्यामध्ये जे काही चिठ्ठ्या आहेत त्या मी तुमच्या समोर आपल्या काउंटरवरती ओतत आहे. बघू शकता मित्रांनो, आपण सर्व काही चिठ्ठ्या यामधून काढलेल्या आहेत. बघू शकता, एकही चिठ्ठी याच्यामध्ये बाकी ठेवलेली नाहीये. आता गीतेश, जरा तू तुझ्या हातानं, अं, हे ढवळ आणि यातून काढून घे एक नाव.
आणि आता नाव वाच त्याच्यावर.
शरद कावळेकर.
अं, जरा मोठ्यानं वाच.
शरद कावळेकर.
तर अं, मित्रांनो, सॉरी, शरद केचे असं नाव आलेलं आहे. मी तुम्हाला शरद केचेंचं नाव आहे ते दाखवतोय. दिसतंय का बघू शकताय तुम्ही. शरद केचे असं त्यांचं नाव आहे, बघू शकता. तर शरद केचे साहेबांना आपण फोन लावणार आहोत आणि ते गिफ्ट त्यांच्या हाती देणार आहोत. तर ग्राहक बंधूंनो, आपल्या इलिट कलेक्शनचे lucky winner, lucky draw winner आज तुमच्या समोर आलेले आहेत. तर मित्रांनो, मी त्यांना त्यांचं नाव तुमच्या समोर सांगण्याची मी विनंती करत आहे. तर साहेब, तुमचं नाव काय?
शरद केचे.
आपण गाव कोणतं आपलं?
हरिपूर.
तर मित्रांनो, हरिपूर असं त्यांचं गाव आहे आणि त्यांचं नाव शरद केचे असं आहे, ते तुम्ही आता समोर बघितले बघितलेलंच आहे. तर आता आपण त्यांचं सर्वजणांनी मिळून अभिनंदन करूया. त्यांनी आपल्या इलिट कलेक्शनच्या लकी ड्रॉचे विनर ठरलेले आहेत. तर मी आता गिफ्ट जे काय असेल ते त्यांच्याकडे सुपूर्द करत आहे आणि त्यांच्या हस्ते आपण ती गिफ्ट ओपन करणार आहोत. तर चला आपण त्यांना गिफ्ट देऊया. तर चला आपण गिफ्ट आता ओपन करून घ्यायचं आहे. चला याचे साहेब, आपण गिफ्ट ओपन करू शकताय. मी तुम्हाला मदत करतो गिफ्ट ओपन करण्यासाठी. ठीक आहे, एक मिनिट. ठीक आहे. तर ग्राहक बंधूंनो, तुम्ही बघू शकता आपण गिफ्ट तुमच्या समोर त्यांना लाईव्ह मध्ये देत आहे. तर आमच्या इलिट कलेक्ट केचे साहेब, आमच्या इलिट कलेक्शन मध्ये खरेदी केल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. अशी तुमची खरेदी राहो, तुमच्या घरातल्या सर्वांचे सर्व स्वप्न पूर्ण होत. धन्यवाद. तुम्हा सर्वांचेही आपल्या इलिट कलेक्शन तर्फे खरेदी केल्याबद्दल मनपूर्वक आभार. तुमच्या सर्वांचं प्रेम असंच आपल्या इलिट कलेक्शनला लागू दे.